शिवसेना तर फोडलीच, पण बाळासाहेबांचा राम मंदिराच्या निमित्ताने सुद्धा मोठा अपमान केलेला आहे. शिवसैनिक हे ऐकतच असतील. तुम्हाला जर हे कळत असेल तर काय करायचं ते तुम्ही ठरवा. चांगली गोष्ट आहे, परवाच्या जी अदालत झाली, जनता अदालत, त्यानंतर शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना, मी तीच शिवसेना मानतो, अधिक आक्रमक झालेली आहे. आक्रमण सोडून नका. Attack is the best defence असं म्हणतात क्रिकेटमध्ये, तीच गोष्ट खरी आहे. आक्रमणच हा उत्तम बचाव असतो आणि ह्यांना घाबरू नका. काय करतील जास्तीत जास्त? तुरुंगात नेऊन ठेवतील. एक कार्यकर्ता तुरुंगात गेला, दुसरा तयार करायचा, अशी फळी तयार व्हायला पाहिजे. लोक तुम्हाला पाठिंबा देतील, मी तुम्हाला सांगतो. लोक हा अन्याय बघत असतात, लोक गप्प असतात, पण योग्य वेळी उठून तुम्हाला पाठिंबा देतील. आणि भारतीय जनता पक्षाने बाळासाहेब ठाकरेंचा जो अपमान केलेला आहे, बाळासाहेब ठाकरेंचे जे चाहते आहेत महाराष्ट्रामध्ये, जे शिवसेनेतसुद्धा आहेत, शिवसेनेच्या बाहेरसुद्धा आहेत, ते निश्चितच या अपमानाचा बदला घेतील मतपेटीच्या माध्यमातून.